श्री स्वामी समर्थ. शुक्र ऐहिक सुखाचा कारक आहे. जर शुक्र पत्रिकेतला बलवान असेल तर व्यक्ती सुखाची प्राप्ती होते, सर्व प्रकारचे गाडी, बंगला सुख उपभोगू शकतो आणि त्याचबरोबर दरिद्रता कमी होते. आणि शुक्र बलवान असेल तर समाजामध्ये मान, प्रतिष्ठा, वैवाहिक जीवनामध्ये आनंदाची प्राप्ती होते, कुठल्याही प्रकारचे दुःख व्यक्तीला राहत नाही. तर असा शुक्र हा जर पत्रिकेत बलहीन असेल आणि तो बलवान राहावा असं वाटत असेल तर काही छोटे उपाय मी तुम्हाला सांगते, ते नक्की करा, फायदा होईल. पहिला उपाय जो आहे तो म्हणजे की ओम शुक्राय नमः या मंत्राचा शुक्रवारी एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. त्याचबरोबर शुक्रवारी तूप, दही आणि तांदूळ याचे जर दान करता आले तर ते नक्की दान करा. तसेच सहा किंवा तेरामुखी रुद्राक्ष जर तुम्ही धारण केला तर सर्व प्रकारची ऐहिक सुखाची कमतरता ही भरून निघेल. तसेच शुक्रवारी महादेवाला मस्त पांढऱ्या फुलांचा आरास करा, मंदिराची सजावट करा, त्यानेही आपला शुक्र बलवान होईल. तसेच वेलची पावडर ही जर आंघोळीच्या पाण्यात शुक्रवारी टाकली तर आपला शुक्र बलवान होण्यासाठी मदत होणार आहे. तसेच दोन थेंब गुलाबजल किंवा वेलची तसेच दही हे जरी टाकलं तरी आपल्याला फायदा होईल. आणि शुक्रवारी मिठाई ही पक्ष्यांना जर आपण दिली तर शुक्र बलवान होण्यासाठी मदत होणार आहे. तसेच पाच सवाष्णींना आपण जर शृंगाराच्या वस्तू शुक्रवारी दिल्या तर शुक्र बलवान होण्यासाठी फायदा होणार आहे. उपाय छोटे आहेत, नक्की करा आणि फायदा करून घ्या. डॉक्टर नेहा जोशी, Datta.